लाईनवरच राहा. आमच्या अंतर्गत गुणवत्ता सुधारणेसाठी हा कॉल कदाचित रेकॉर्ड केला जाईल.
नमस्कार, मी आपली काय सहायता करू शकते?
मॅडम.
हां सर.
अहो, ती खोंड पाणी पिना झाले.
काय?
खोंड पाणी पिना, टावर खाली बांधले, पाणी पिना झाले ती.
क्षमा मागते सर, तुम्हाला एअरटेलविषयी काय माहिती पाहिजे का?
एअरटेलचा टावर आहे हो, टावर खाली ते गवत आहे म्हणून खोंड बांधले गवतात, तर ते आता पाणी जावं गेलं तर पाणीच पिना झाले. हॅलो.
सर तुम्हाला हां सर.
अहो, एअरटेलचा टावर आहे, टावर खाली बांधल्यामुळे पिना का पाणी ती मॅडम?
ऐकते सर, तुम्हाला एअरटेलविषयी काय माहिती पाहिजे का?
तीच की एअरटेलचा टावर आहे हो, म्हणून म्हणलं तुम्हाला फोन करून विचारावं.
सॉरी सर, त्याची माहिती आमच्या इथून नाही देऊ शकत.
मग आता मी बाजूला बांधू का तिथंच असू द्या खोंड?
सॉरी सर, हे आम्ही इथून नाही सांगू शकत सर.
आता पाणी पिना की हो, मग का साईडला जाऊन मी पाणी जाऊ त्याला?
सॉरी सर, ही माहिती आमच्या इथून नाही मिळू शकत. तुम्हाला एअरटेलविषयी काय माहिती पाहिजे का?
आता काय करा, एअरटेलचा टावर आहे हो, वावरातच आहे.
मग सोडून द्या.
हां मॅडम.
हो सर.
काय करू?
काही नाही सर, मी तुम्हाला माहिती पाहिजे का एअरटेलविषयी ते विचारते सर.
तीच की एअरटेलचा टावर आहे हो, त्याच्याच खाली खोंड गवतात बांधले. हॅलो.
हां सर.
तेच की एअरटेलचा टावर आहे हो, त्याच्या खाली मी सकाळी म्हटलं आता खोंड बांधावा, गावात आले कमर इतकं म्हटलं बांधलं पाहिजे, आता पाणी पाजायला गेलं तर पाणीच पिना झाले.
सॉरी सर, तुम्हाला याविषयी काय या व्यतिरिक्त आणखी काय माहिती पाहिजे का एअरटेलविषयी?
एअरटेलचं म्हणजे मी काय म्हणतो, एअरटेलचा टावर असल्यामुळे पाणी पिणार का ती?
सॉरी सर, तुम्हाला एअरटेलविषयी काय माहिती पाहिजेत का मी ते विचारते सर.
एअरटेलचा विषयच की हेच की.
एअरटेलमध्ये संपर्क केल्याबद्दल धन्यवाद.